हा पंचशील ध्वजाचा सन्मान म्हणून संपूर्ण जगभर ती महारॅली काढण्यात येत असते. त्याचबरोबर आज नांदेड जिल्ह्यामध्ये आदरणीय भंते पय्याबोधीजी यांच्या नेतृत्वाखाली आज इथे पंचरंगी ध्वजाची महारॅली इथे आयोजित केलेली आहे आणि ती खुरगावरून निघालेली आहे. आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही ITI येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमचे सुधाकर सरगोकर असतील, नारायणराव असतील, त्यानंतर अनेक बहुजन समाज पार्टीचे इथे पदाधिकारी आहेत, हे त्यांचं स्वागत करण्यासाठी इथं आम्ही उपस्थित झालेलो आहोत. बुद्धाचा धम्म हा संपूर्ण जगाला शांतिप्रिय, समता, स्वतंत्र, न्यायाच्या आधारावर असलेला हा धम्म आहे. आज संपूर्ण जगाला आज युद्धाची गरज नसून बुद्धाची गरज आहे. हे आज या धम्म ध्वज रॅलीमधून मला संपूर्ण नांदेड जिल्ह्याच्या माझ्या.